मंडळी, परवा दुपारी तीन वाजता बीडमधील मस्साजोग या गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांचं फिल्मी स्टाईलने किडनॅपिंग करण्यात आलं आणि त्यानंतर अतिशय निर्घृणपणे त्यांचा खून करण्यात आला होता. या घटनेनंतर संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली. शिवाय आपल्या सामाजिक कार्यामुळे लोकप्रिय असणाऱ्या संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर त्या भागातील त्यांना मानणारे लोक भडकले आणि त्यांनी रास्ता रोको केला. इतकंच नाही तर त्यांनी एका एस टी बसलाही पेटवून दिलं आणि त्यांच्याकडून महामार्गावर टायरही जाळण्यात आले. दरम्यान या सगळ्या प्रकारानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे हे त्या ठिकाणी काल पोहोचले आणि जरांगे आणि पोलीस यांच्यात मध्यस्थीनंतर तब्बल बारा तास चाललेलं हे आंदोलन मागे घेण्यात आलं. मंडळी, देशमुख यांच्या हत्येबद्दल पोलिसांनी सध्या सहा आरोपींवरती गुन्हा दाखल केला असून त्यापैकी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पण आता ही धक्कादायक घटना घडली असतानाच काल अजून एका व्यापाऱ्याचं परळीमधून किडनॅपिंग करून त्याच्याकडून पैसे उकळून नंतर त्याला सोडून देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सध्या या दोन्ही घटनेमुळे अख्खा बीड जिल्हा हादरून निघाला आहे. जिल्ह्यात कायद्याचे सध्या तीन तेरा वाजल्याचं बोललं जात आहे. एकूणच या दोन्ही घटना नेमक्या काय आहेत आणि याबद्दलच्या नवीन अपडेट्स काय समोर आले आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, गेल्या दोन तीन दिवसात बीड जिल्ह्यात संतोष देशमुख या माजी सरपंचाचं किडनॅपिंग करून नंतर त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना घडली ना घडली तोच परळीमधील अमोल डुबे या व्यापाऱ्याचं अपहरण करून त्याची लुटमार करण्यात आली. या दोन घटनांपैकी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दलची अधिक मिळालेली माहिती अशी की मस्साजोग येथील माजी सरपंच संतोष देशमुख आणि त्यांचे आत्तेभाऊ शिवराज देशमुख हे सोमवारी दुपारी तीन वाजता केजहून मस्साजोगच्या दिशेनं जात असताना डोणगाव फाट्याजवळ सुदर्शन घुले आणि त्यांच्या सहा साथीदारांनी त्यांची गाडी थांबवली होती. त्यानंतर त्यांनी सरपंचांना मारहाण केली होती व त्यानंतर त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं. शिवराज यांनी घडलेल्या घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना कळवली होती. त्यावेळी पोलिसांच्या दोन पथकांनी संतोष देशमुख यांचा तपास सुरू केला होता. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता केज ते नांदूर घाट रस्त्यावर दहिटणा फाट्यावर संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आला होता. मृताच्या अंगावर मारहाणीचे आणि शस्त्राचे वार होते. पोलिसांनी मृतदेह उपजिल्हा रुग्णालय केज इथे आणला होता. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंतची घटना पाहिलेली होती. त्यानंतर घटनेची माहिती मिळताच मस्साजोग येथील नागरिक मोठ्या प्रमाणात पोलीस ठाणे आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरात जमा झाले होते. दरम्यान जुन्या भांडणाची कुरापत काढून हा खून झाल्याचा आरोप मृत सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ शिवराज देशमुख यांनी केला होता.
याबद्दल अधिक माहिती अशी की सुदर्शन घुले यांनी सहा डिसेंबर रोजी मस्साजोग येथे आवादा पवन ऊर्जा या पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. दरम्यान या प्रकल्पावर सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असलेले आणि मस्साजोग येथील असल्यानं सरपंच संतोष देशमुख यांनी त्यात मध्यस्थी केली होती. शिवाय गुन्हा दाखल करण्यास मदतही केल्याचं सांगण्यात येतं आणि त्याचाच राग त्यांच्या मनात होता आणि यामुळे आरोपींनी त्यांचा काटा काढायचं ठरवलं. दरम्यान या सगळ्या माहितीनंतर पोलिसांनी तपासाची दिशा ठरवली. पोलिसांनाही लक्षात आलं की देशमुख यांना किडनॅप करण्यासाठी वापरण्यात आलेली काळ्या कलरची स्कॉर्पिओ कार ही सुदर्शन घुले याचीच आहे. त्यावेळी पोलिसांनी सापळा रचला आणि त्या गाडीला ट्रेस करण्यात आलं. त्यावेळी पोलिसांना खबऱ्यांकडून ही माहिती मिळाली की ही गाडी वाशीमध्ये येणार आहे. त्यावेळी पोलिसांनी वाशीमध्ये सापळा रचला आणि संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान एम एच चव्वेचाळीस झेड त्र्याण्णव तेहतीस ही काळ्या कलरची स्कॉर्पिओ वाशीच्या पारा चौकात आली. पोलिसांनी कार अडवण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी कार थांबवली नाही आणि त्यांनी ती बाजारपेठेत घुसवली. पोलिसांनी त्याचा पाठलाग केला. दरम्यान बाजारपेठ अरुंद असल्यामुळे आपण गाडी घेऊन पुढे जाऊ शकत नाही याची जाणीव आरोपींना झाली आणि त्यांनी गाडी तिथेच टाकून अंधारात पळ काढला. त्यावेळी पोलिसांनी ही स्कॉर्पिओ गाडी ताब्यात घेतली. दरम्यान पोलिसांना स्कॉर्पिओमध्ये रक्ताचे डाग दिसले. त्यावेळी हीच गाडी संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या करण्यासाठी वापरण्यात आल्याचं स्पष्ट झालं. दरम्यान मयत संतोष देशमुख यांचं अपहरण करून खून केल्याप्रकरणी बीडच्या केज पोलीस ठाण्यात आरोपी सुदर्शन घुले याच्यासह अन्य पाच आरोपींवर कलम एकशे चाळीस एक, एकशे सव्वीस, एकशे अठरा एक, तीनशे चोवीस चार, पाच, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद नुसार गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलीस अधीक्षक सचिन पानकर यांनी दिली. दरम्यान पोलिसांनी सहा वेगवेगळी पथकं तयार केली आणि आरोपींचा कसून शोध चालू केला. दरम्यान एका गावाच्या शिवारात सर्च ऑपरेशनमध्ये या सहा आरोपींपैकी जयराम माणिक चाटे आणि महेश सखाराम केदार या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलाय. तर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे चार आरोपी अजून फरार असून सध्या पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्यानंतर जिल्हाभर त्याचे तीव्र पडसाद उमटले होते. सर्व आरोपींना अटक करावी, आरोपींना सहकार्य करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करावी यासारख्या विविध मागण्यांसाठी मस्साजोग येथे तब्बल बारा तास अहमदपूर अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावर ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाला हिंसक वळण देखील लागलं होतं. तसेच केज शहरातही मुख्य रस्ता अडवण्यात आला. शिवाय सायंकाळी एक बसही जमावाने पेटवली. महामार्गावर टायरही जाळले. दरम्यान या सगळ्या आंदोलनाला हिंसक वळण लागत असलेलं पाहून आंदोलन चिघळू नये म्हणून स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी काल दुपारी मस्साजोग येथे जाऊन देशमुख कुटुंबियांची तसेच केजमधील आंदोलकांचीही भेट घेतली.
या प्रकरणाची सीआयडी मार्फत चौकशी करून शिक्षा द्यावी अशी मागणीही त्यांनी केली. दरम्यान बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ आंदोलकांच्या भेटीला आंदोलनस्थळी दाखल झाले. दरम्यान आंदोलकांकडून केज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांच्यावर आरोपींसोबत हितसंबंध असल्याचा आरोप करण्यात आला. त्यावेळी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी राजेश पाटील यांचे तातडीने निलंबन केले. शिवाय केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांचा अहवाल सुद्धा वरिष्ठांना पाठवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान देशमुख खून प्रकरणातील फरार चौघांचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा गतीने आणि सर्व बाजूने तपास केला जाईल. आंदोलकांनी संयम व विश्वास ठेवावा असं आवाहन बारगळ यांनी केलं. त्यावेळी जरांगे आणि पोलीस प्रशासन यांच्या मध्यस्थीनंतर ठिय्या आंदोलन मागे घेऊन देशमुख यांचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला. म्हणजे देशमुख यांचं हत्या प्रकरण गाजत असतानाच बीडमधीलच परळीमध्ये अजून एक धक्कादायक घटना घडली. परळी शहरातील भाजपचे ज्येष्ठ नेते विकासराव डुबे यांचे चिरंजीव उद्योजक अमोल डुबे यांचे एम I D C मध्ये उद्योग व व्यापार पेढी आहे. नेहमीप्रमाणे ते काल रात्री आपल्या ऑफिसमधून बाहेर मोटारसायकलवर बसत असताना तोंडाला काळ्या पट्ट्या बांधलेले पाच ते सहा जणांनी त्यांना बळजबरी उचलून गाडीत टाकलं व त्यांना अंबाजोगाईच्या दिशेनं ते घेऊन गेले. दरम्यान त्यांच्याकडे मोठ्या रकमेची मागणी करत ही रक्कम सुपूर्द करा, मग तुम्हाला सोडून देतो असं त्यांना सांगण्यात आलं. घाबरून जाऊन अमोल डुबे यांनी गळ्यातील सोन्याची चैन, जवळील रक्कम आपल्या ड्रायव्हरला फोन लावून काही रक्कम आणून अपहरणकर्त्यांना दिली. त्यानंतर अंबाजोगाई रस्त्यावरील रामरक्षा गोशाळेच्या पुढे गेल्यानंतर या अपहरणकर्त्यांनी त्यांना सोडून देऊन ते पसार झाले. म्हणजे अपहरणाची ही घटना ऑफिसच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झाली आहे. दरम्यान या घटनेनं व्यापारी व परळी शहरात मोठी दहशत निर्माण झाली आहे. या प्रकरणी काल परळी शहर पोलीस ठाण्यात मोठ्या संख्येनं व्यापारी नागरिक जमा झाले. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करून पोलिसांची सध्या पुढील चौकशी चालू आहे. दरम्यान मस्साजोग येथील सरपंचाचा खून आणि परळीतील तरुण व्यापाऱ्याचे झालेले अपहरण हा प्रकार अतिशय गंभीर असून या दोन्ही घटनांचा तपास विशेष तपास यंत्रणेद्वारे व्हावा अशी मागणी भाजपच्या राष्ट्रीय सचिव व आमदार पंकजा मुंडे यांनी केली आहे. शिवाय जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारी घटनांसंबंधी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी चर्चा करणार असल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. पण एकूणच गेल्या दोन तीन दिवसांमध्येच beed जिल्ह्यात घडलेल्या या दोन धक्कादायक घटनांमुळे सध्या नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण झाला असल्याची भावना इथल्या नेते मंडळी व सामान्य नागरिकांमध्ये आहे. पण मंडळी, तुम्हाला या दोन घडलेल्या घटनांबद्दल नेमकं काय वाटतं? बीडमध्ये खरंच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.